तर ब्राह्मण समाजाबद्दल एवढा राग का? ब्राह्मण समाजाबद्दल एवढा द्वेष का? का? कारण एका महिला भारतीय जनता पार्टीच्या ब्राह्मण खासदाराने मागणी केली म्हणून का बाजीराव पेशवे ब्राह्मण होते म्हणून का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून? दिल्लीमध्ये आपण किती मुघल बादशाह बसवले, आपण त्यांना किती पैसे पुरवत होतो, त्यांच्याकडनं किती महसूल आपण गोळा करत होतो, अटकपर्यंत आपले पेशवे गेलेले आहेत, आपलं मराठा साम्राज्य गेलेलं आहे, छत्रपती शिवरायांचं मराठा साम्राज्य गेलेलं आहे.
सर, मेधाताईंनी श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांच्या ना यांचं नाव पुणे रेल्वे स्टेशनला द्यावं अशी मागणी केली आहे. मात्र यानंतर पुण्यामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण चाललं आहे, बॅनर लावले गेले आहेत, अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका केली गेली, या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे?
माझं स्पष्ट यामध्ये म्हणणं आहे की खासदार मेधाताई कुलकर्णी यांनी जी पुणे रेल्वे स्थानकाला श्रीमंत थोरले बाजीराव पेशवे यांचं नाव देण्यात यावं ही जी मागणी आहे ही अत्यंत योग्य मागणी आहे असं मला वाटतं. त्यामध्ये काहीच चुकीचं नाही. मागणी करायला सर्वांना अधिकार आहे. मागणी केली म्हणून कालपासून आपण जो काय गदारोळ झालेला आहे बघत आहोत, फक्त आणि फक्त मागणी केली म्हणून ज्या प्रकारे मेधाताईंचा अपमान केला गेला, ज्या प्रकारे संपूर्ण ब्राह्मण समाजाला समाजावर चिखलफेक करण्यात आली, त्याच्या निषेधार्थ मी काल एक व्हिडिओ बनवला. त्यामध्ये पण मी स्पेसिफिकली दोन प्रश्न विचारले. तर ब्राह्मण समाजाबद्दल एवढा राग का? ब्राह्मण समाजाबद्दल एवढा द्वेष का? का? कारण एका महिला भारतीय जनता पार्टीच्या ब्राह्मण खासदाराने मागणी केली म्हणून का बाजीराव पेशवे ब्राह्मण होते म्हणून का मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहेत म्हणून, हा मी प्रश्न विचारला. त्यामुळे मला असं वाटतं की सर्व समाजातील घटकांच्या लोकांना, सर्व समाजातील लोकांना, सर्व समा समाजातील संस्थांना त्यांच्या त्यांच्या थोर मोठ्या महापुरुषांचा सन्मान व्हावा, त्यांना योग्य तो न्याय मिळावा, त्यांचा आदर संपूर्ण महाराष्ट्रात व्हावा असं वाटतं. आणि त्यामुळे सर्व समाज त्यांच्या त्यांच्या परीने मागण्या करत असतात आणि त्यांचा तो अधिकार आहे, त्यामध्ये काहीच चुकीचं नाही. आणि म्हणून मेधाताईंनी जी काय मागणी केली ती योग्य आहे, त्यामध्ये काहीच चुकीचं नाही.
मस्तानीच्या नावावरून देखील मोठं राजकारण पाहायला मिळालं, बॅनर लावले गेले, अतिशय खालच्या पातळीवर जाऊन टीका झाली, त्याबद्दल काय तुम तुमचं काय, उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची जी शिवसेना आहे त्यांच्याकडनं हे कृत्य झालं आहे, तर तुमचं त्यांना काय सांगणं असणार आहे?
नाही, माझं पुणे शहर शिवसेना उबाठा गटाच्या पदाधिकाऱ्यांना ज्यांनी कोणी बॅनर लावले त्यांना एवढं एकच म्हणणं आहे की बाबा इतिहास पहिले तर तुम्ही वाचा.
छत्रपती शिवरायांनी जी काय स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवली आणि आपलं जे मराठा साम्राज्य पुढे संपूर्ण भारत देशात बसवलं, त्यांच्या अंडर, त्यांच्या खाली जे काम करत असलेले जे पेशवे आणि त्यांच्यानंतरचे जे कोण पेशवे होऊन गेले त्यांचा इतिहास तुम्ही वाचा, त्यांचा इतिहास किती मोठा आहे हे तुम्हाला कळेल. नुसतेच त्यांनी मराठी साम्राज्य मराठा साम्राज्य वाढवलं नाही, तर दिल्लीमध्ये आपण किती मुघल बादशाह बसवले, आपण त्यांना किती पैसे पुरवत होतो, त्यांच्याकडनं किती महसूल आपण गोळा करत होतो, अटकपर्यंत आपले पेशवे गेलेले आहेत, आपलं मराठा साम्राज्य गेलेलं आहे, छत्रपती शिवरायांचं मराठा साम्राज्य गेलेलं आहे. आणि नुसतं अटकपर्यंत गेलं नाही आहे, तर अटकवरनं परत पुण्याला आलेलं आहे. तिकडून जो काय महसूल कलेक्ट केलेला आहे त्यातून आज जे मध्यवस्तीतलं पुणे शहर आहे ते वसवलेलं गेलेलं आहे असं मला वाटतं. आणि हे सर्वाचा जेव्हा तुम्ही इतिहास तुम्ही जेव्हा वाचाल तेव्हा तुम्हाला कळेल की छत्रपती शिवरायांचा हा महाराष्ट्र आहे, छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे, तसेच शाहू फुले आंबेडकरांचा हा महाराष्ट्र आहे आणि तसेच पेशवे, टिळक आणि सावरकरांचाही हा महाराष्ट्र आहे असं मला वाटतं.
सर, खरं तर छत्रपती शिवरायांनी स्त्रियांचा मान राखण्याबद्दल आपल्याला संदेश दिला आहे, परंतु काल मेधाताईंवर ज्या पद्धतीची टीका टिप्पणी झाली ते पाहून कुठेतरी राजकारणाची पात राजकीय टीका टिप्पणी करताना पातळी खूपच घसरत गेली असं वाटतंय का?
नक्कीच शंभर टक्के. जे काय कॅरिकेचर त्या फ्लेक्समध्ये काढलं गेलं होतं, जे काय व्यंगचित्र त्या फ्लेक्समध्ये केलं होतं, दाखवण्यात आलं आहे, अत्यंत दुर्दैवी, संपूर्ण पुणे शहराला अपमानास्पद असं ते मला वाटतं की व्यंगचित्र आहे. संपूर्ण पुणे शहरातल्या स्त्रियांना, माता भगिनींना ते त्यांच्यावर चिखलफेक केली, अत्यंत अक्षरशः चिखलफेक केली असं मला वाटतं या उबाठाच्या पदाधिकाऱ्यांनी. आणि मला वाटतं की त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी, पुणे शहर पोलिसांनी त्यांच्यावर त्वरित कारवाई करण्यात यावी. कारण फक्त मेधाताईंचा नाही, फक्त ब्राह्मण समाजाचा नाही, तर हा अपमान संपूर्ण पुणे शहरातील स्त्रियांचा आहे, माता भगिनींचा आहे, संपूर्ण पुणे शहरातील ब्राह्मण समाजाचा तर आहेच, पण त्याचबरोबर छत्रपती शिवरायांच्या या स्वराज्याचाही अपमान आहे असं मला वाटतं. त्यामुळे लवकरात लवकर त्यांच्यावर कारवाई करण्यात यावी.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे त्यांनी आता पत्रकार होणार आहेत त्या पद्धतीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.